जिल्ह्यामध्ये 5 मतदारसंघ येतात. युती झाली तर 2 मतदारसंघ भारतीय जनता पार्टीला मिळाले पाहिजेत. एकही मतदारसंघ समजा मिळणार नसेल तर मित्र पक्षाबरोबर मैत्रीपूर्ण लढत पाचही ठिकाणी करण्यास भारतीय जनता पार्टीला परवानगी द्यावी.
घोंगावणाऱ्या संकटावरचा स्पेशल रिपोर्ट आपण पाहिला. पुढे आता पुढच्या बातमीकडे. बातमी राजकीय घडामोड आहे ती म्हणजे रत्नागिरीतून. उद्योगमंत्री Uday Samant यांच्या रत्नागिरी मतदारसंघावर आता भाजपनं दावा केलेला आहे. त्यामुळे कोकणात महायुतीत बिघाडी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील 5 पैकी 2 पारंपरिक मतदारसंघ हे भाजपला मिळावेत अशी मागणी भाजपचे जिल्हाध्यक्ष Rajesh Sawant यांनी केली. तसंच जर जागा सोडली नाही तर मैत्रीपूर्ण लढतीसाठी किंवा स्वतंत्र लढतीसाठी आपण तयार असल्याचा दावा सावंत यांनी केलाय. त्यामुळे भाजपच्या दाव्याने आता महायुतीत मिठाचा खडा कोकणात पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 5 मतदारसंघ येतात. युती झाली तर 2 मतदारसंघ भारतीय जनता पार्टीला मिळाले पाहिजेत. एकही मतदारसंघ समजा मिळणार नसेल तर मित्र पक्षाबरोबर मैत्रीपूर्ण लढत पाचही ठिकाणी करण्यास भारतीय जनता पार्टीला परवानगी द्यावी. जर युती झाली नाही तर पाचही ठिकाणी भारतीय जनता पार्टी स्वबळावर निवडणूक लढवण्याकरता तयार आहे.